समुद्रमंथनातून प्राप्त झालेले अमृत कलश आणि कुंभमेळा यांचे काय संबंध आहे हे जाणून घेण्यासाठी आपण एक हिंदू पौराणिक कथा बघणार आहोत. देव आणि दानवांमध्ये अमूल्य रत्न आणि अमृत प्राप्त करून घेण्यासाठी झालेल्या समुद्रमंथनाची कथा पौराणिकदृष्ट्या कुंभमेळा याशी निगडीत आहे. समुद्रमंथनादरम्यान मंद्रचाल पर्वतास रवी तर नागराजा वासुकीचा दोर म्हणून उपयोग करण्यात आला आहे. मंद्रचाल पर्वत निसटून सागरात बुडू नये यासाठी स्वतः भगवान विष्णूंनी कासव रूप घेतले आणि आपल्या पाठीवर पर्वत पेलला. मंथनातून सर्वप्रथम अतिशय विषारी असे विष प्राप्त झाले व हे विष भगवान शिवांनी प्राशन केल्यामुळे त्यांना नीलकंठ असे म्हणतात. समुद्रमंथनातून यानंतर कामधेनू, हत्ती आणि इत्यादी रत्न प्राप्त झाले. मंथनातून अमृत कलश बाहेर येत असल्याची बाब इंद्रपुत्र जयंत याने हेरली आणि दानवांच्या हाती अमृत कलश लागू नये म्हणून धन्वंतरीच्या हातातून हा कुंभ घेऊन तो पळाला. ही बाब लक्षात येताच गुरु शुक्राचार्यांनी राक्षसांना सावध केले. राक्षसांनी जयंतचा पाठलाग सुरू केला. देवलोकातील कालगणनेप्रमाणे देवांचा एक दिवस पृथ्वीवरील एक वर्षा एवढा मानला जातो. जयंत अमृत कलश दानवांच्या हाती पडू नये म्हणून बारा दिवस कलश घेऊन पळत होता. या कालावधीत ज्या चार ठिकाणी जयंतने कलश ठेवला ती चार ठिकाणे म्हणजे हरिद्वार, प्रयाग, नाशिक आणि उज्जैन होय. या चार ठिकाणी सूर्य, चंद्र आणि गुरुग्रहाची विशिष्ट युती होते त्यावेळेस या ठिकाणी कुंभमेळा संपन्न होतो. अमृत कलश दानवांपासून सुरक्षित ठेवण्यासाठी देवगुरु बृहस्पती यांना सूर्यपुत्र शनिदेव आणि चंद्राची मदत झाली. स्कंद पुराणामध्ये केवळ अमृत कलश ठेवला म्हणून नव्हे तर कलशातून अमृत सांडले म्हणून या चार ठिकाणी कुंभमेळा भरत असतो असा उल्लेख आहे. या महत्त्वामुळेच नाशिक, prayagraj, उज्जैन, हरिद्वारमध्ये बारा वर्षांनी कुंभमेळा आयोजित केला जातो. अशी मान्यता आहे की ज्योतिष गणनानंतर जेव्हा बारा बारा वर्षांनी कुंभमेळा आयोजित केला जातो तेव्हा या नद्या त्या अमृताचे रूप धारण करतात. अमृत धारण केलेल्या या नद्यांमध्ये शाही स्नान केल्याने लोकांचे सर्व पाप नाहीसे होते. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर Darshanam चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.